लाल किताब प्रमाणे धनुराससाठी वार्षिक राशिफल काय 2024 हे जाणून घेऊया. तर सर्वात आधी सुरुवात करूया करिअर आणि नोकरीपासून. तर पूर्ण वर्ष केतूच्या दशम भावात असल्याने हे वर्ष नोकरीसाठी चढ उतार असणार राहिले. नोकरीमुळे जरा त्रास राहील, मात्र चांगली नोकरी मिळेपर्यंत वर्तमान नोकरी सोडू नये. ऑगस्टच्या नंतर याचे चांगले योग बनत आहे. सप्टेंबरमध्ये मोठे पद देखील मिळू शकतं. केतूचे उपाय केल्यास नोकरीत इच्छित परिणाम प्राप्त करू शकता. परीक्षाबद्दल बोललो, विद्यार्थ्यांबद्दल बोललो, स्पर्धा किंवा शिक्षणाबद्दल बोललो तर धनु राशीचे जे विद्यार्थ्यांसाठी वर्षाची सुरुवात चांगली होणार आहे. जेव्हा देवगुरु बृहस्पती पाचव्या भावात आणि राहूचा प्रभाव चौथ्या भावात असेल तेव्हा तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल. पाचव्या घरात शनीची रास शिक्षणात अडथळे आणू शकते, परंतु गुरुच्या उपायाने ही समस्या आपली दूर होईल. देवगुरु तुमच्या सहाव्या भावात जाईल आणि मंगळ महाराज तुमच्या पाचव्या भावात येतील तेव्हा तुमची अभ्यासातली आवड निर्माण होईल आणि यशही मिळेल. व्यवसायाबद्दल जर बोलायला गेलो तर चतुर्थ भावात शनी असल्यामुळे दहावे भाव सक्रिय राहील, त्यामुळे व्यवसायात यश निश्चितच आहे. बांधकाम, शिक्षण किंवा IT क्षेत्रात जर तुम्ही असाल तर फायदा होईल, पण इन्व्हेस्टमेंट विचारपूर्वक करा. व्यवसाय तुमचा विस्तारेलच आहे, नफा देखील होईल, मात्र सगळ्यांकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आता बोलूया प्रेमबद्दल, कुटुंबाबद्दल आणि नातेसंबंधाबद्दल. मंगळ आणि सूर्य तुमच्या राशीत बसल्याने तुमच्या वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या वागण्याचा काहीशी जी आक्रमकता आहे ती वाढेल, ज्यामुळे तुमच्या नात्यात तणाव वाढू शकतो. तथापि पाचव्या भावात बसलेला गुरु तुमच्या प्रेम संबंधांमध्ये संतुलन निर्माण करेल. बुध आणि शुक्र याच्या आशीर्वादाने तुमच्या प्रेम जीवनात आनंद राहील. तिसऱ्या घरात शनी असल्यामुळे कुटुंबातील भावंडांशी आपले संबंध बिघडू शकतात. चौथ्या भावात राहू आणि दहाव्या भावात केतू असल्यामुळे कौटुंबिक जीवनात चढ उतार येईल. तर तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. मंगळ जेव्हा चतुर्थ भावात प्रवेश करतो तेव्हा आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. जेव्हा गुरु सहाव्या भावात असतो तेव्हा कौटुंबिक मालमत्तेबाबत वाद होऊ शकतो. आरोग्याबद्दल जाणून घेऊया. धनुराशीच्या चतुर्थ भावात राहू आणि दहाव्या भावात केतू असल्यामुळे काही प्रकारचा संसर्ग होऊ शकतो, सावध राहणे आवश्यक आहे. जर सीझनल इन्फेक्शन असेल तर लवकर बरा होतो, पण इतर कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल तर खाण्याच्या सवयी टाळाव्या लागतील. सहाव्या घरात गुरुची उपस्थिती शारीरिक दुर्बलता निर्माण करू शकते, परंतु शनीचे उपाय केल्यास समस्या दूर होईल, कारण तृतीय घरातून शनीची दृष्टी रोगांपासून मुक्ती देईल. आता धनुराशीची आर्थिक स्थिती जाणून घेऊया. तर शुक्र आणि बुध तुमच्या 12व्या भावात राहून तुमच्या खर्चात वाढ करेल, परंतु गुरुच्या पाचव्या भावात राहून आणि नववे आणि 11वे घर आणि पहिले घर पाहून तुमचे उत्पन्न वाढणार आहे. उत्पन्न वाढल्याने नवीन कामही हाती येतील. मंगळ आणि सूर्य तुमच्या दुसऱ्या घरात जात असल्याने पैसे मिळवण्याची दाट शक्यता आहे आणि तुमची बँक बॅलन्सही वाढेल. आमचा सल्ला तुम्हाला हा आहे की कोणालाही कर्ज देऊ नका किंवा जोखीमाच्या क्षेत्रात गुंतवणूक करू नका. मालमत्ता खरेदी करणे चांगले राहील. पाचव्या भावात बसलेला बृहस्पती तुमचे 11वे घर, तुमचे पहिले घर आणि तुमचे भाग्यस्थान पाहिल, यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. पाचव्या, नवव्या आणि 12व्या घरामध्ये शनीची नजर असेल, ज्यामुळे तुम्ही काही खर्चांवर लक्ष देऊ शकता. त्यांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करा.
आता धनुरासला लाल किताब उपाय काय सांगत आहे हे पाहू. पहिला उपाय म्हणजे केतूचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी गणपतीची पूजा आणि बुधवारचे व्रत. दुसरा उपाय म्हणजे कुत्र्याला रोज भाकरी खाऊ घाला, हे सर्व प्रकारच्या त्रासा आणि रोगांपासून तुमचं रक्षण करेल. तिसरा उपाय म्हणजे शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे, दिवा लावणे आणि दररोज कपाळाला हळदीचा टिळा लावणे. आता जाणून घेऊया लकी नंबर, तारखा आणि रंग काय. लकी अंक जो आहे 3 आणि 7 आहे. तारखा 3, 7, 12, 23 आहे. तसंच 5 आणि ही 6 तारीख ही आपल्याला टाळायची आहे. लकी रंगाबद्दल बोलायला गेलो तर पिवळा रंग आहे, सोनेरी, शायनी आणि काळा हा रंग, या रंगांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. 3 कामे जी टाळायची ती म्हणजे नाक अस्वच्छ ठेवणे, खोटे बोलणे आणि तामसिक भोजन करणे.